नमस्कार मित्रांनो, चांगभलं चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. मित्रांनो, वैभव दादा आहेत आपल्या समवेत. वैभव दादा, काय सांगाल आजच्या विजयाबद्दल?
आनंद आहे आज बैलाने आज पेडगावला हॅट्रिक केली, खूप आनंद आहे.
हा,
आज इतिहास पुन्हा एकदा त्यांनी इतिहास रचला.
आणि बैलगाडी क्षेत्राच्या इतिहासामध्ये असं पहिल्यांदाच घडलं की पेडगावच्या मैदानामध्ये हॅट्रिक कुठल्या बैलाने केले, काय सांगाल त्याबद्दल?
आज आत्ताच्या पिढीला माहिती आहे कोणी केली, पण नंतरच्या पिढीला पण कळल व्हिडिओच्या माध्यमातून. सलग दोन दिवस पळून दोन वेळा हिंद केसरी आणि मागच्या वर्षी एकदा पळून ट्रिपल हिंद केसरी आपलं हॅट्रिक केली पेडगावला.
दादा, काल कालच आपला बैल अष्टमी हिंद केसरी झाला. कालचा विजय विजयाचा जल्लोष अजून मनामध्ये होता, तोवर आज नवम काय बोलावं त्याला, नव नव्यांदा हिंद केसरी किताब मिळवला, काय सांगाल त्याबद्दल?
नाही, आनंद आहे ना. आज एवढा गरीब घरातला बैल, आमच्या एवढा मुळशी तालुक्याचं सुसगाव हे कुणाला माहीत पण नसेल, ते आज त्यांनी आमची एवढी ओळख, एवढं हे सगळं. अहो दुसरं म्हणजे शब्दच नाही बोलायला काय त्याच्यावर.
दादा, बरीचशी मेहनत आहे त्या पाठीमागं, म्हणजे यश मिळतंय ते काय साधं काम नाही, लहानपणीपासून त्याला तुम्ही घडवलंय, काय सांगाल त्याबद्दल?
नाही, लहानपणापासून त्याला तर घडवला, त्याचा आज त्यांनी सार्थकी लावलं.
म्हणजे बर,
आमचं आमच्या मुळशी तालुक्याचं, त्याच्या मालकाचं, त्यांचं नाव काना महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात नेऊन पोहोचवलं तेवढं त्यांनी. म्हणजे आणि लोकांची प्र पहिली गोष्ट लोकांची मनं जिंकली, फॅन फॅमिलीची मनं जिंकली त्यांनी आज.
काल बरेच माणसांच्या प्रतिक्रिया होत्या की बकासूरला बाबा कशाला पळवताय तुम्ही दुसऱ्या दिवशी, लय दाट होतंय मैदान, तरी पण काय सांगाल त्यांना, म्हणजे कसं काय? म्हणजे
नाही, तुम्हाला सांगतो ना, आम्ही काय आलं काल आमचा एक जण एक नंबर नसता झाला तर आम्ही आम्ही चेटला आमच्या भावांनी शब्द दिलता की बैल उद्या पळवतो म्हणून, पण एक नंबर झाला.
बर बर
आणि आमचं असं म्हणणं होतं की बैल आता इथून पुढं बांधून राहील, बैलाला फेरे पडायचे नाही.
बर.
आमच्या इकडे पण आता फुल पाऊस चालू आलाय, आमच्या इकडे बैल बांधून राहिले की आम्हाला माहिती, आपल्याला माहिती की आपला बैल किती त्रास देतो. आणि बैला तेवढी ही धमक होती, बैल तेवढा म्हणजे गरम होता नाही का, त्याच्यामुळे आम्हाला वाटलं बैल दुसऱ्या दिवशी पळू शकतो. बैल आम्ही आज पळवला आणि त्यांनी ते आमचं म्हणजे नाही का आम्ही एवढा मोठा निर्णय घेतलेला त्याने आज सार्थकी लावला.
आज संपूर्ण महाराष्ट्रभर नाव झाले. काल पण तुम्ही म्हणाला की स्वतःहून आम्हाला हॉटेलमध्ये वगैरे बोलवलेलं, काय सांगाल? म्हणजे
काल इथं आमचं त्यांचं नाव नाही माहिती, पण इथं फलटण फाट्याच्या पुढे गेलो एक हॉटेल आहे, तिथं आम्हाला अक्षरशः बोलवलं. तिथं त्यांनी त्यांच्या सिस्टीम लावली आणि तिथं आम्ही सगळ्यांनी कालच्या एक नंबरची एन्जॉयमेंट केली. त्यांनी जेवण बिवण केलं होतं सगळ्यांना, जेवण वगैरे करून दहीवडीत बैल मित्राची इथे उतरवला.
दादा, सेमी वेळेस जो अपघात झाला आपला बबलू चाचांचा, जरा थोडासा आघात होता तुमच्यावर, काय सांगाल म्हणजे कशा पद्धतीनं डॉक्टरकडे वगैरे नेलेलं बबलू चाचांना, आता व्यवस्थित आहेत ते, काय सांगाल त्याबद्दल?
काही झालं
म्हणजे
तर व्यवस्थित आहे. कारण काय आलं, सेमी सुटला, सेमी सुटल्याच्या नंतर चार गाड्या इकडच्या पाठीतल्या चार गाड्या ह्या साईडला गेल्या पुढं ब बाकीच्या मागं, बाकी सेमी काढल्यामुळे बाकी पुढं होता, त्याच्या मागे चार गाड्या लागल्या, चाच्याला उडीच मारताय ना आणि पुढं बैल पिकअपला धडकल म्हणून चाचीने उडी नाही मारली, त्यांनी त्याच्या जीवाची नाही काळजी केली, बाकीच्या जीवाची काळजी केली.
बर, काय चाचांच्या काय प्रतिक्रिया होत्या आता?
त्यांचं काय आलं प्रतिक्रिया म्हणजे आज तो चाचा अक्षरशः रडताना बोलले की आज त्या बैलाचा आशीर्वाद आहे म्हणून मी जिवंत आहे, कारण एवढं चाक गुंतून सुद्धा बाकीने गाडी पुढे नेली, त्याच्यामुळे चाच्याच्या डोक्याला मार नाही लागला, चाचा खाली पडला छातीव आणि त्याच्यावरती चाच्याच्या वरती बैल पडला मागच्या गाडीतला.
आणि मला वाटते दोन का तीन गाड्या चाच्यांच्या अंगावर आलेल्या त्यावेळेस.
हा अंगावर होत्या.
अं, वैभवदा एक देवगुणी बैल म्हणावं लागेल, कारण सर्व गुण संपन्न म्हणावं लागेल. काय सांगाल त्याबद्दल? म्हणजे अक्षरशः पाया पडतात माणसं या बैलाचे.
आज तुम्हाला म्हणतो, आज त्यांनी ईदला एक नंबर करून आहे ना, आज तो सगळ्यांसाठी म्हणजे आमच्यासाठी आणि त्याच्या फॅन फॅमिलीसाठी देवच आहे. आज देवाची म्हणून जशी पूजा करतो आम्ही तशी त्याची पूजा करतो घरी पण असले की.
शंभर टक्के.
हा
अं, आजचा विजय लहानपणीपासून स्वप्न पाहत आलाय की बाबा बैल हिंद केसरी होणं पहिला टप्पा असतोय. आज नऊ वेळा तो किताब ते पण एक नंबर करून मिळवलाय, काय सांगाल त्या?
आता जुन्या काळातली बैल झाली, आता ते आपल्या नाव नाही माहिती म्हणजे नाही का, एवढा आता इतिहास सांगतो ऐ ऐकतायत म्हातारे माणसं नाही का, पण आत्ताच्या पिढीमध्ये जेव्हापासून बंदी उठल्यापासून असा पहिला बैल आहे तो एका वर्षात सात वेळा हिंदकेसरी आणि दुसरं वर्ष लागायचं नंतर सलग दोन दिवस पळून दोन दोनदा हिंदकेसरी. आज त्यासाठी नऊ नऊ वेळा हिंदकेसरी, त्याचे शब्दच नाही बोलायला, त्या नऊ वेळा हिंदकेसरीला बोलायचं काय
आणि वैभवदा हिंद केसरी मान्याचा जेव्हापासून आशीर्वाद घेतलाय तेव्हापासून बकासूरचा वेग काय थांबतच नाही, काय सांगाल त्याबद्दल?
काय काय
हिंद केसरी मान्याचा जेव्हापासून आशीर्वाद घेतलेला आहे तेव्हापासून स्पीड जबरदस्तच लागते म्हणावं लागेल, काय सांगाल?
आमच्या पुणे भागातली अनबान शान होती ती, आणि त्या बैलाचा आशीर्वाद आम्हाला तिथं गेल्यावर कळलं की त्या त्याच्या आधी आम्ही मार खात होतो थोडंसं बैलाच्या पायामुळं, आधी मार खात होतो, बॅड लक चालू होता. मन्याचा आशीर्वाद घेऊन आलो, दुसऱ्या दिवशी नंबर केला आणि त्याचं त्याचं सगळ्यात मोठं भाग त्याचं आमच्या आजच्या विजयामध्ये सगळ्यात मोठं भाग्य म्हणजे आमचे गुरु म्हणला जातो तो सोनारपाड्याचा मोठा सोन्या, आज त्याच्यामुळं आमचा बैल इथं आहे. त्यांनी एकदाच बैल दिला आपल्याला, दोन तीन वेळा पडली पण त्यांनी सगळ्यात पहिल्यांदा टॉपचा बैल आपल्या बाक्याला दिला. आज त्याचा आवर्जून नाव घेणार, आज त्याच्यामुळे आपल्या सगळ्यांना हा दिवस दिसला.
आज मला वाटते बबलू चाचांना जेव्हा दुखापत झालेली तेव्हा जयेश दादा स्वतः बघायला आलेले.
स्वतः मला फोन केला, वैभव कुठल्या कोणत्या हॉस्पिटलमध्ये, पण त्यांची गाडी आज फायनल होती.
बर
मी शेटला म्हणलं तुम्ही काय येऊ नका, काय थोडंसं बरगडीला सूज झालेली आहे, चाचांना आम्ही मैदानावर घेऊन येतोय. मग ते आम्हाला रस्त्यामध्ये भेटले जात आता.
बर. आजचा आनंद वेगळाच आहे. तुम्हाला आता एन्जॉयमेंटला मी जास्त वेळ नाही घेत तुमचा, आमचे सहकारी मित्र पण आहेत, त्यामुळं वेळ दिल्याबद्दल धन्यवाद. नमस्कार दादा. मित्रांनो, एक्का बैलाचे मालक आपल्या समवेत आहेत. दादा काय सांगाल, आज आपला बैल हिंद केसरी झाला, काय आनंद आहे?
आज हिंदकेसरी आदत पहिल्या आदतमध्ये पहिली आदतची हिंदकेसरी झाली आणि त्याच्यामध्ये माझा पहिला बैल आदत हिंदकेसरी झाला. खूप आनंद आहे खूप.
आणि आज बकासूर सोबत पाहिला, कस कसं नियोजन झालेलं काय?
बकासूर सोबत म्हणजे देव देव माणसाबरोबर माझा बैल पळाला, देव नंदी बरोबर माझा बैल पळाला.
बर बर. खरेदी झाली ती यशस्वी झाली का? कस?
यशस्वी झाली खरेदी झाली ती, कारण देणाऱ्या बैल मालकांनी पण आम्हाला मनमोकळेपणाने दिला, आम्ही मनमोकळेपणाने घेतला, त्याच्यामुळे आम्हाला काय वाटलं नाही त्याचं.
शंभर टक्के. एकच आठवड्यात तुमचा बैल हिंद केसरी झाला.
हिंद आमच्या दावणीला आला आणि हिंदकेसरी झाला. कारण आमचे पहिली पण बैल आहेत, ते पण महान भारत केसरी आहे, रुस्तुम हिंद केसरी आहे, शंभू झालं, सरपंच झालं, बावरा झालं, हे सगळे बैल आहेत आमची.
आणि दादा, आदत वयामध्ये हिंद केसरी किताबाचा मान लागणं सर्वात महत्वाचं
सर्वात महत्वाचं, पहिला हिंदकेसरीचा मान आदत मधला आमच्या एक्काला लागला, त्याच्यामुळे सर्वात मोठा आनंद आहे आम्हाला.
असतं. नियोजन कसं झालेलं आजच्या मैदानाचं? तुम्ही म्हणाल की दोन दिवसापूर्वी चर्चा झालेली, कसं काय झालं?
नाही नाही आठ दिवसापूर्वी चर्चा झाली, म्हणजे मैदानाच्या अगोदर बैल घेताना आम्ही त्यांना सांगूनच बैल घेतला होता मोबाईल सेटला की आम्हाला तुम्ही द्या बैल, आम्ही घेतोय.
बर बर
तर त्यांनी त्याच्यावेळेस शब्द दिला होता की शंभर टक्के तुम्हाला आम्ही बैल देणार म्हणून.
पळशी मैदानामध्ये या बैलाने एक नंबर केलेला, तिथंच तुम्हाला वाटलेलं काय?
एक नंबर केला हा. त्याच्या आधीपासून आमचा व्यवहार चालू होता, पण पळशी मैदानात व्यवहार झाल्यानंतर आम्ही बैल जाणार गेलो डायरेक्ट त्या दिवशी संध्याकाळी घेऊन आलो.
बर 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 तरी
सर्वात महत्त्वाचं त्याच्यामध्ये सहकार्य राहिलं ते जगदाळे सरांचं, त्यांनी मध्यस्थी करून व्यवस्थित बैल आम्हाला दिला तो.
बर बर एक लक्ष्मी मिळाली म्हणावं लागेल दावणीला शंभर टक्के.
लक्ष्मी मिळाली, लक्ष्मी मिळाली आणि त्या लक्ष्मीला साथ दिली जो पूर्ण म्हणजे सर्व नंदींचा नंदी म्हणजे बकासुरने साथ दिली.
आत्ताच जस्ट झालाय, आत्ताच जस्ट फायनल झाले, काय प्रतिक्रिया असणार आहेत? काय
नाही आता काय बोलायला शब्द नाहीत माझ्याकडे आता की काय बोलावं ते आता.
हा जल्लोष असणार आहे आज पूर्ण.
जल्लो जल्लोष असणार आहे. आणि सर्वात म्हणजे सुनील मोरेंचं पण मी आभार मानतो, कारण त्यांनी एवढं सगळं पाहून पण फायनल घेतली, कारण त्यांना माहिती आहे ह्या फाटीचं सर्व गोष्टी त्यांना माहिती आहे, त्यामुळे ते म्हणले होते की काही होणार नाही कोणाला, तुम्ही करा फायनल.
दादा, बबलू चाचांना लागलेलं फायनलच्या आधी,
आलेत आता बबलू चाचा मैदानात आलेत, झाले व्यवस्थित, त्यांचं चेकअप वगैरे करून सगळं घेऊन आलो आम्ही.
गाडीचा ड्रायव्हर कोण होता आज?
आता वैभव होता आज, आज वैभव बसला गाडीवरती.
वैभव होता. चर्चा झालेली का तुमची बाबा?
हा झाली ना, झाली.
जरा
बबलू चाचा पण मैदानात आलेले आहेत आता, झाली व्यवस्थित.
भीतीदायक वातावरण असणार, कारण ड्रायव्हरला कोण बसवायचं वगैरे असं काय चर्चा झालेली?
हा असं झालं होतं, मग वैभव म्हणला काळजी करू नका, मी आहे, मी बसतो म्हणून.
मी आहे आणि फायनलला ते स्पीड लागलं.
हा ते स्पीड लागलं, बरोबर.
चालतंय दादा, तुम्हाला आता एन्जॉय, तुमच्या बैलापाशी जायचंय त्यामुळे मुलाखत थांबवू.
चालतंय, धन्यवाद.
धन्यवाद. नमस्कार विनायक दादा, काय म्हणताय आज तुमच्या आवडत्या बैलानं हॅट्रिक केलेली आहे पेडगावची,
नमस्कार. हो, माझ्या आवडत्या बैलाने हॅट्रिक केला म्हणण्यापेक्षा हा बैल महाराष्ट्रात म्हणजे मी ज्याला बार बार सारखं म्हणतो की असा बैल होणे नाही. काल एक हजार गाडी पडली ओपनला आणि बैलाने काल एक नंबर केला आणि आज काल एक नंबर केला आणि आज आदतमध्ये एक हजार गाडी पडली आणि आज परत एक नंबर केला. हे जे रेकॉर्ड असणार आहे हे रेकॉर्ड कायम त्या बैलाच्या नावावर कितीतर वर्ष लिहिलं जाणार आणि हे रेकॉर्ड सहजासहजी कोणाला मोडलं जाणार नाही. ते म्हणून मी म्हणतो बकासूरची बराबरी कोणी करायची नाही.
भविष्यामध्ये असा बैल होणे का?
ब मी तुम्हाला प, ब, ब, मला वाटतं परवाच्या मुलाखतमध्ये सांगितलं की असा बैल परत होणे नाही. म्हणजे ह्या बैलाचे रेकॉर्ड जे आतापर्यंतचे आहेत हे रेकॉर्ड इथून पुढं मोडणं म्हणजे खूप अवघडची गोष्ट असणार आहे.
आणि विनायक दादा, आता आजचं मैदान झालं, रेकॉर्ड ब्रेक मैदान झालं, तुम्ही दुबईवरून आलेला इथं बघायला, खरं पा पारणं फेडलं आज म्हणावं लागेल शंभर टक्के.
खरं तर नाही, खरं तर जो काल पण एक नंबर केला बकासूरने आणि आज पण एक नंबर केला, हे जे बघण्यानं समोर फाटीवर उभं राहून बघण्याचं जे सुख आहे ते कशातच मोजता येणार नाही असं मला वाटतंय.
आणि आज तुमची नवीन खरेदी झाली त्यामुळे काय
हा एक छोटीशी खरी झाल्या, पुढच्या वर्षी कदाचित बकासूर आणि आम्ही पळेल असं म्हणायला हरकत नाही.
चालतंय दादा,
Thank you.
मित्रांनो, अं, बबलू चाचाला जरा दुखापत झालेली, आता ते व्यवस्थित आहेत. मला बरेचसे फोन आले आणि अं, बऱ्यापैकी तब्येत आहे त्यांची, आता दवाखान्यातनं आलेले आहेत ते. अं, बरेचसे प्रेक्षक येत आहेत आता. अं, दादा, चाचांना आता बोलता येत नाहीये जास्त, तब्येत कशी आहे त्यांची आता?
आहे आता एकदम व्यवस्थित.
व्यवस्थित आहे.
हो.
आणि डॉक्टरांनी काय सांगितले काय?
काय नाही, काय प्रॉब्लेम नाही म्हणले, फक्त थोडा आराम करा.
बर बर. अं, तरी अं, ब- मोठा ऍक्सिडेंट होता होता वाचलेला आहे, त्यामुळे काय सांगाल आज वैभव दादांनी कशी आणली गाडी काय?
हो. होय बाबा, दादांना बसवलं होतं, नंतर ना प्रशांत ड्रायव्हर आले, ते बोलले आणतो गाडी, मग प्रशांत ड्रायव्हरने आणली गाडी.
बर. चाचा, एका शब्दात विचारतो, हॅट्रिक झाली आपल्या बैलाची, काय आनंद आहे तो, काय काय सांगाल मग?
हॅट्रिक म्हणले आता आनंदच आहे की आता काय हो.
आनंद आहेच, विषयच नाही.
काल एक नंबर, आज एक नंबर सलग म्हणजे आता असं.
आणि इतिहासात असं पहिल्यांदाच घडलं, पेडगावची हॅट्रिक कुठल्याच बैलाने केलेली नाही, काय सांगाल?
नाही नाही, कुठल्या कुठल्या नाही. काय नाही, अं, पळतोय आता म्हणले आता हॅट्रिक पहिलाच काय विषय आहे.
तब्येत आहे ना बरी आता? चालतंय. आनंदाचं वातावरण आहे. प्रदीप दादा, काय सांगाल, काय तुम्ही आल्यापासून काय एक नंबर काय फिक्सच आहे म्हणावं लागेल.
काय आज दै दैवाचा आशीर्वाद आहे आपल्याकडं, म्हणून आज आज बोट तीन नंबर केला, नाही एक नंबर.
बर, कसं वाटतंय बैलगाडी क्षेत्रामध्ये नव्हता बरेच दिवस तुम्ही, आज आहे, काय सांगाल? आनंद आहे.
हा आनंद आहे.
चालत. मित्रांनो, अं, नियोजनाचा बादशाह म्हणजे रणजित बनसोडे आहेत आपल्या समवेत. दादा, काय सांगाल आजच्या विजयाबद्दल? आज अं, इतिहास रचलाय बैलानं.
आता एवढं म्हणावं लागेल, बकासूरचा रेकॉर्ड बकासूरच मोडू शकतो.
हा,
आता एवढंच म्हणावं लागेल, बाकी काय नाही. आता सगळे म्हणजे नाही का शब्द संपले, फुल स्टॉप. काय आता म्हणजे त्यात काय बोलू शकत नाही आपण आता. काय
सगळे बैलगाडी इतिहासातील समीकरण सगळे या बैलानं नंदीनं हे केलेत, पुसलेत शंभर टक्के.
मोडले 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 शंभर टक्के ना भूतो ना भविष्य. आता खरोखर आपण एवढं म्हणू शकतो की मनात आपलं बकासूरचा रेकॉर्ड बकासूरच मोडू शकतो. आता
दादा, एवढी बैल बघितले तुम्ही, एवढ्या वर्षाचा अनुभव आहे, काय काय वेगळे पण काय आहे, काय सांगाल?
आम्ही तुम्हाला वारंवार सांगतोय, ही दैवी शक्तीच आहे. बैल हा म्हणून नका, एक दैवी शक्तीच आहे. बरेच जण सकाळपासून नाही मला जवळ एक शंभर फोन आले, तुम्ही काय बरोबर केलं नाही, आज बैल तुम्ही तुम्ही आज बैल आज असं पळवत आहे, काल एवढं एक हजार गाड्यात तुम्ही एक नंबर करून आज तुम्ही जरी त्या बैल पळवत असता तर तुम्हाला काही किंमत नाही असं आम्हाला बरेच जण बोलले. पण कसं आहे, आमच्या बैलावरती आमचा विश्वास आहे, तो विश्वास बैलानं सुद्धा सार्थ केला. म्हणजे एवढ्या लोकात नाही का आमची मान त्याने खाली घालून दिली नाही.
अं, रणजित दादा काल लखन सोबत पाहिला, आज एक्क्या सोबत पाहिला, काय म्हणजे क- काय वेगळे पण काय आहे? म्हणजे जाईल प्रत्येक बैलासोबत जाईल त्या बैलासोबत स्पीड दाखवतोच.
महाराष्ट्राची एक इच्छा होती लखनबरोबर पळायची नाही का, मा- म्हणजे आता संभाजीनगरवरनं लखन येऊन एक पाच सात मैदानं, एक सात ते आठ मैदान एक नंबर केलेत. आपल्या पश्चिम महाराष्ट्रामध्ये बकासूर नाही का म्हणजे टॉपलाच बैल आहे. तर अं, बरेच प्रेक्षकांची इच्छा होती की दोन्ही बैल एकत्र पळावी आणि मला बरेच जणांचा फोन येत होते की सर तुम्ही एवढं करा, तुम्ही करू शकताय, असं हे करा करा म्हणून शेवटी आपण ते केलं आणि काल दोन्ही बैल एकत्र ती पळवली.
मोहिल शेठचे बोलणं झालं का?
हा झालं की मोहिल शेठ काय खुश आहे, खुश खुश सगळे मामा खुश आहेत, मोहिल शेठ खुश आहे.
खुशच.
थोडंसं नाही का फायनलच्या आधी थोडंसं हे झालं होतं, सेमीला बबलूच्याची आमच्या गाडीखाली गावलीत, थोडंसं इंजर्ड झालेत म्हणजे नाही का थोडंसं त्यांना हॉस्पिटल नेलं होतं, त्यामुळे सगळ्यांचं मन थोडंसं विचलित झालं होतं नक्की काय झाले काय नाही. पण ज्याच्या सुखरूप आला, फायनलला गाडीत उभा राहिला, त्यात आम्हाला मग इतका आनंद झाला.
अष्टम नंतर पुढं काय म्हणायचे?
आता काय तर तुम्ही सांगा, तुम्ही सांगाल ते ते नाही का आता आम्ही बोलू नाही का, आम्ही बोलून नाव ठेवणार नाही, जनता ठरवल ते आम्ही त्याला नाव लावणार.
चालतंय रणजिता, माझ माझी पण अं, आता पावसामुळे भिजून हालत झालेली आहे.
तुम्ही आता हाला लागलाय.
<laughs> चालतंय, धन्यवाद.